आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
अनुसूचित जातीचे वेगवेगळ्या गटात उपवर्गीकरण करताना समान सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि नोकरीत समान मागासलेपण असलेल्या जातींचे अ, ब, क, ड किंवा अ, ब, क असे गट तयार करण्यात यावे आणि सशक्त जाती या अतिवंचित किंवा वंचित जातींच्या गटात येणार नाहीत याची काळजी घ्यावी, जेणेकरून पुन्हा वंचित जातीवर अन्याय होणार नाही. मांग मातंग ही जात अतिवंचित असल्याने या जातीचा अ गटात समावेश करावा आणि प्राधान्य क्रमाच्या तत्वानुसार या गटाला लोकसंख्येनुसार मिळणाऱ्या हक्काच्या आरक्षणापेक्षा अधिकच्या आरक्षणाची तरतूद करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. त्यासाठी सकल मातंग समाज परभणी जिल्ह्याच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. प्राधान्यक्रमाच्या तत्वानुसार मातंग जातीचा समावेश असलेल्या गटाला अधिकच्या आरक्षणाची तरतूद, लोकसंख्येचा आधार गट निर्माण करून अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण करणे अशी तीन मुद्दे निवेदनात नमूद करण्यात करून सरकारचे लक्ष वेधले आहे. मोर्चाच्या यशस्वीतेसाठी संविधान भिसे, तथागत झोडपे, किशोर कांबळे, LD Kadam, Kondiba Jadhav, Dilip Kamble, Ashok Ubale, Dnyaneshwar More, Satish Maske, Amol Rankham, Dhananjay Rankham, Atul Rankham, Shrirang Rankham, MS Rankham, Hemant Sale, Uttam Gore, Vicky Gore, Ravi Lende, Pralhad Shinde, Suresh Raut, Trimbak Bhise, Manohar Gaware, Bharat Landge, Dnyaneshwar Wakode, Gopal Natkar, Guru Sawale, Anna Bhau Ubale, Umesh Hatagale, Ramesh Gaikwad, Sakharam Upade, Siddhant Bhise, Aman Kadam, Pradeep Salve, Manish Gaikwad, Pappu Waghmare, Ankush Kamble, Bhagwat Jalale, Shivaji Kamble, Vitthal Kadam, Ramesh Mohite, Anand Bharsakale, के के भारसाकळे आदींनी परिश्रम घेतले आहेत.